हॅलो.
हॅलो, नमस्कार सर. हॅलो.
हॅलो, बोला.
हां, तुमचा राजू माने नंबर दिला हो तुमचं.
बोला की, काय काम आहे?
ते ते अं, राशन कार्ड काढायचं होतं. हॅलो.
हॅलो, गाव कोणतं?
हां, राशन कार्ड काढायचं आहे सर.
कोणतं गाव कोणतं आहे म्हणलं?
ते उदगीर इथं जळकोट रोड.
बरं बरं, ठीक आहे. कोण?
आलामी नगर.
हॅलो.
हां, आलामी नगरमध्ये असतो सर.
नंबर नंबर कोण दिले म्हणलं?
माने माने.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
आळसनारचे.
बरं बरं, ठीक आहे.
हं, हं.
ते झेरॉक्स घेऊन या सगळ्याचे, काय करायचे सांगा मला.
अहो, आमचे बघा घरच्याचं आधार कार्ड नाही बघा.
अं, आधार कार्ड नाही?
आणि आमचे दोन्ही हां.
आधार कार्ड नाही?
हां, नाही, मग माझा आणि लेकराचा आहे आधार कार्ड.
हां.
हां, आणि सर दुसरं काय काय कागद पाहिजे?
आणि नेमकं करायचं काय तुम्हाला? आहे त्या नावामध्ये काही कमी काय जास्त करायचं का ॲड करायचं, काय करायचं नेमकं तुम्हाला?
राशन कार्ड काढायचं आहे सर.
अं, किती किती मेंबर?
तिघं तिघं.
बरं, तिघाचे बी आधार कार्ड घेऊन या.
हां.
राशन कार्डाचं झेरॉक्स घेऊन या, एक दोन फोटो घेऊन या, काढून देतो लगेच.
राशन कार्ड काढायचं आहे हो.
तेच राशन कार्ड सांगला तुम्हाला, आधार कार्ड घेऊन या, फोटो घेऊन या दोन.
हां. हां.
ते ऑनलाईनला आहे का नाही बघा लागते नोंद, मग आरसी प्रिंट काढता येते.
हां. हां हां. कु- कुठे हो सर?
अं, आता नाही, आता आता ऑफिस बंद झाले, आज संप आहे दोन तीन दिवस.
हं,
उद्या सकाळी येतो मी, एखाद्या सकाळी आलो तर तुम्हाला फोन लावतो मग.
हं, हं, हं.
हं. काय नाव आहे तुमचं?
विजय अंकलवार.
बरं बरं, ठीक आहे, चालते.
हं, हं.
सकाळी सांगतो तुम्हाला मी, संप आहे सध्या दोन तीन दिवस त्याच्यामुळं.
हां. सर अं, किती येईल खर्च?
हं. अं, न- तीन तीनच नाव आहेत का?
हां, तिघा नावाचे.
एक दोन हजार रुपये येईल बघा सध्या.
दोन हजार रुपये.
हां.
काय तर कमी जास्त बघायचं सर.
नाही, काहीच होत नाही सर. तुम्ही तुम्ही काढा, कुठं बी काढा. मला माझ्या माझी कसं आहे, म- माझ्या वसुलीला नाव आहे ते मी.
हां. काय तर कमी जास्त घ्या.
हम्म. काय काहीच नाही सर, काहीच नाही. कारण आता सध्या तसंच चालू आहे, वातावरण बी तसंच आहे आणि ते कसं आहे, ते ऑनलाईन बी चालणार आहे, ते साईट बी बंद आहे, ते कोणीच करणार नाही काम.
मग आधार कार्डवर निघून जाईल की.
अं, तिन्ही बी झेरॉक्स घेऊन या.
हां, तिन्ही झेरॉक्स घेऊन येतो.
हम्म.
बरं.
हो, झेरॉक्स घेऊन या, तुम्हाला तात्काळ द्यायला लावतो लगेच.
कधी येऊ सर?
उद्या उद्या.
उद्या येऊ का?
हम्म.
बरं बरं.
हम्म. काही कमी जास्त नाही, स्वतः जर काही केले तर बघू आपण.
हां.
हॅलो.
बोला की.
हो, ॲड वगैरे करायचं
बोला सर. हॅलो. हॅलो.
काय करायचे ते मला सांगा तुम्ही पुन्हा.
हां.
आधी झेरॉक्स घेऊन या म्हटलं तुम्ही.
हां, झेरॉक्स घेऊन येतो मी.
हां, तेच तुम्हाला नेमकं काय करायचं ते मला सांगा थोडं व्यवस्थित, म्हणजे मी तुम्हाला सांगतो त्याला विचारून लगेच. काय अडचण नाही.
नाही नाही, अं, हेच राशन कार्डच काढायचं आहे ना.
म्हणजे जुनं नाही का?
हां.
जुनं नाही का म्हटलं?
हां, जुना नाही सर, त्याच्यामुळेच म्हणतो ना मग.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालते.
तेच काय तर बघा, थोडं ॲडजस्ट करा.
करून नाही, ते मी काय करत नाही, ते सांगून तुम्हाला करतो म्हणाला मी, कळालं का?
हां.
हो, चालतंय.
आधी येऊन भेटा ते, मग का करायचे समक्ष सांगा मला, ते कळेल ते.
हां हां.
ठेवू का?
हां.